तुम्हाला तुमच्या सरकारी खर्चाचं नियोजन करता आलं नाही, त्यामुळेच आज ही स्थिती उद्भवली आहे, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केरळमधील डाव्या सरकारच्या भोंगळ कारभारावर केली. केरळचे डावे सरकार सध्या केंद्र सरकारविरोधात न्यायालयात खटला लढत आहेत. केरळची मागणी आहे की कलम 293 हे राज्य सरकारच्या वित्तीय निर्णय घेण्याच्या अधिकारावर गदा आणत आहे. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने डाव्या सरकारच्या गलथान कारभाराचे चांगलेच वाभाडे काढले. पण सोबतच कलम 293 वर निर्णय घेण्यासाठी 5 सदस्यीय संविधानिक खंडपीठाची स्थापना करण्यात येईल असा निर्णयही दिला. त्यामुळेच आज आपण कलम 293 काय आहे, केरळच्या आर्थिक संकटाची सद्यस्थिती काय आहे आणि या आर्थिक संकटाला जबाबदार कोण आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. केरळ असा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर चित्र निर्माण होतं ते म्हणजे उच्च साक्षरता दर आणि विकसित राज्याचं. पण त्याच केरळला आता कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी केंद्र सरकारकडे मदत मागावी लागत आहे. केंद्र सरकारने आम्हाला मदत करावी असा आदेश देण्याची मागणी केरळ सरकारने सर्वोच्च न्यायालयात केली. केरळ सरकारची ही मागणी मान्य करत सुप्रीम कोर्टाने केरळ सरकारला बेलआउट पॅकेज देण्याचे आदेश केंद्र सरकारला दिले. हे बेलआउट पॅकेज डाव्या सरकारला कशासाठी हवे आहे, तर केरळमधील सरकारी कर्मचाऱ्यांचे थकलेले पगार देण्यासाठी. म्हणजे कितीही दुरावस्था बघा, केरळसारखे देशातील सर्वात साक्षर राज्य मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करत असल्याची माहिती खुद्द तिथल्या सत्ताधारी सरकारनेच न्यायालयात दिली होती. या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी केंद्र सरकारने राज्यांवर कर्ज घेण्यासाठी लावलेल्या अटी शिथिल करण्याची मागणी केरळ सरकारने केली होती. या याचिकेद्वारे केरळच्या डाव्या आघाडीच्या सरकारने राज्याच्या दिवाळखोरीची घोषणाच केली होती. सोबतच राज्याला कर्ज घेण्यासाठी बंधन आणणाऱ्या कलम 293 मध्ये शिथिलता आणण्याची मागणी सुद्धा केरळ सरकारने केली. त्यामुळे आधी आपण कलम 293 काय आहे हे पाहूया. कलम 293 केंद्र सरकारला राज्यानं किती कर्ज घ्यावे याचं नियमन करण्याचा अधिकार देते. या कलमाचा वापर करून केंद्र सरकारने देशातील राज्यांना त्यांच्या जीडीपीच्या तुलनेत एका विशिष्ट प्रमाणात कर्ज घेण्याची मुभा दिली. केंद्राने आखून दिलेल्या पातळीपेक्षा कोणतेही राज्य अधिकचे कर्ज घेऊ शकत नाही. मुळात हे कलम राज्य सरकारला आर्थिक शिस्त लावण्याचे काम करते. हे कलम नसतं तर राज्य सरकारांनी फुकटची रेवडी वाटण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतलं असतं. यालाच आळा घालण्याचं काम हे कलम करते. पण दिवाळखोरीकडे निघालेल्या केरळला आणखी कर्ज हवं आहे. मात्र कर्ज घेताना कलम 293 चे नियम आडकाठी ठरत आहेत. त्यामुळे या नियमांमध्ये बदल करा अशी मागणी करणारी याचिका केरळच्या डाव्या सरकारने न्यायालयात केली आहे. केरळवर आधीच जीडीपीच्या 38% इतके प्रचंड कर्ज झालेले आहे. त्यामुळे सरकारला कराच्या रूपात मिळणारा महसूल व्याज देण्यातच खर्च होतोय. तरी डाव्या सरकारला आणखी कर्ज हवंय. कशासाठी? तर रेवडी वाटण्यासाठी.
केरळची वित्तीय तूट ही 10,000 कोटींच्या पुढे गेली आहे. जीडीपीच्या 38% कर्ज झाल्यामुळे केरळ सरकारच्या महसुलाचा मोठा भाग व्याज देण्यातच खर्च होत आहे. त्यामुळं शिक्षण, आरोग्यसेवा तसेच पायाभूत सुविधांच्या विकासासारख्या अत्यावश्यक सेवांसाठी डाव्या सरकारकडे पैसाच उरलेला नाही. केरळ राज्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सरकारचा उपक्रम असली तरी तिला दैनंदिन कामकाजासाठी आर्थिक मदत देण्यास सरकार कायदेशीरदृष्ट्या बांधील नाही, अशी अजब भूमिका विजयन सरकारने उच्च न्यायालयात घेतली होती. यावरून आपल्या लक्षात येईल की डाव्यांच्या केरळमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे काय हाल आहेत. सरकार कर्मचाऱ्यांना पगार देण्यासच नकार देत आहे. केरळच्या अर्थव्यवस्थेवर तसेच समाजावर आर्थिक संकटाचा लक्षणीय परिणाम होत असून निधीच्या कमतरतेमुळे शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा यांच्या गुणवत्तेत घसरण दिसून येते. तसेच रोजगारही कमी होत राहणीमान खालावत चाललंय. सरकार आपली देयके वेळेवर भरू शकत नसल्याने पुरवठादार केरळसोबत व्यवसाय करण्यास इच्छुक नाहीत. आर्थिक शिस्त सुधारणे आणि खर्च कमी करणे ही केरळ सरकारची सर्वोच्च प्राथमिकता असली पाहिजे. पण यासाठी हवी ती राजकीय इच्छाशक्ती केरळच्या डाव्या सरकारकडे नाही. त्यांना फक्त रेवडी वाटून मतं मिळवायची आहेत असंच म्हणावं लागेल. रेवडी कल्चरला लगाम लावू न शकल्याने डाव्यांना कटोरा घेऊन केंद्र सरकारपुढे हात पसरावे लागत आहेत. केंद्र सरकारसमोर हात पसरवण्याची वेळ येणं हीच केरळसाठी मोठी शोकांतिका आहे. फक्त केरळच का, भविष्यात याच रेवडी कल्चरमुळे पाठोपाठ पंजाब, कर्नाटक या राज्यांवर सुद्धा हे संकट येऊ शकतं. आपला देश आर्थिक प्रगती करत असताना आपल्याच देशातील काही राज्य मोफत रेवडी वाटण्याच्या नादात श्रीलंकेसारखी दिवाळखोर होण्याच्या मार्गावर आहेत. यातील पहिला क्रमांक केरळचा लागला आहे. भविष्यात काही राज्यांनी केरळसारखेच आर्थिक धोरण राबवल्यास त्यांच्यावर सुद्धा हीच वेळ येईल. त्यामुळे मतदारांनी सुद्धा विचार करायला हवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.